तुम्ही बघू शकता मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे. कसा रे रीत्या आपण डेव्हलप केलेला आहे. याला खालून जेव्हा सुरुवातीला लागवड केली होती त्याच्यामध्ये बेड प्रिपरेशन केलं, त्याच्यानंतर लॅटरल आथरलं, ड्रिप इरिगेशन आथरून लॅटरल मल्चिंग पेपर आथरून घेतला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अगोदर बेसर डोस टाकला होता. त्याच्यामध्ये बेसर डोसमध्ये आपण सल्फर दहा सव्वीस सव्वीस आणि एक सागरिका गोल्ड म्हणजे ते की सेविड येतं, त्याचा उपयोग आपण केला होता. आणि पहिली जी मल्चिंग आहे म्हणजे सॉरी पहिली जी आळवणी आहे ती आळवणी आपण ह्युमिक ॲसिड आणि एक धनश्री ॲग्रो कंपनीचं इंटेक येतं त्याचा आपण वापर केला होता. त्याच्या जागी तुम्ही सिजंटाचं बायो हे पण घेऊ शकता, सिजंटाचं इसाबियन जे की पी जी आर आहे, जे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. आणि तुम्ही बघू शकता की फ्लावर सेटिंग हे ते व्यवस्थितरित्या होत आहे. याला आपण खालून बोरॉन आणि कॅल्शियम नायट्रेटचा पण डोस दिलेला आहे. ड्रिप इरिगेशनने जेवढे खतं देसाल तुम्ही टमाट्यासाठी तर तेवढे ते उपयुक्त ठरतात व अन्नद्रव्य घेण्याची क्षमता आणि ग्रीनरी प्लॉटमध्ये टिकून राहते. यासाठी तुम्ही बघू शकता आपण जास्त काही असं खर्च केलेला नाही आहे, तरी पण व्यवस्थितरित्या टोमॅटो आलेले आहे आणि त्याची सेटिंग वेटिंग हे ते प्रॉपर होती. त्याच्यानुसार आपण आता याच्यामधून आणि रेटचे पण रेट पण मार्केटमध्ये ठीकठाक आहे, त्यामुळं व्यवस्थित चालू आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही सेटिंग टोमॅटोची. आत्ता शिकत लागवड चालू झाली आहे, टोमॅटो लागायला सुरुवात झाली, अजून फ्लॉ फ्लावरिंग स्टेज पण बंद नाही झाली, बघू शकता. आणि वरती जो शेंडा आहे हा शेंडा चालूच आहे त्याच्यामुळं, आणि त्याच्यावरती ग्रीनरी आहे, त्याच्यामध्ये थोडेसे स्पॉट पण आले होते, त्याच्यावरती आपण निवारण केलं. याचं विश्मा कंपनीचं जी की जपानीज कंपनी आहे, ते जपानीज कंपनीचं आपण विश्मा घेतलं होतं. त्याच्यासोबत मायक्रोन्यूटन ग्रेड सेकंड जे की चिलेटेड फॉर्ममध्ये येतं ते घेतलं होतं. आणि त्याच्यासोबत अँटीबायोटिक प्लॅट प्लॅन्टोमायसिन स्टेप्लोसायक्लिन पण येतं, पण त्याच्या जागी प्लॅन्टोमायसिनचे रिझल्ट थोडेसे मला बेटर वाटले, त्यामुळं मी प्लॅन्टोमायसिन घेतलं. तुम्ही स्टेप्लोसायक्लिन आणि एक मार्केटमध्ये अजून एक नवीन नावाचं बोल्ट येतं ते पण घेऊ शकता, जेणेकरून टोमॅटोवरले असे जे स्पॉट आहे ना ते जातील. आपलं आता हे तर नाही जाणार, म्हणजे आता होतील ते मोठं टो टोमॅटोची साईज येईपर्यंत ते क्लिअर होईल. आणि जे नवीन फ्लावरिंग स्टेज आहे त्याला आता कुठलाही प्रादुर्भाव दिसत नाही, जेणेकरून असं फ्रेश दिसतंय, बघू शकता तुम्ही. याच्या पुढं याच्यानंतर कुठलंही काही येणार नाही. आणि तुम्ही खालून एकोणावीस एकोणावीस, बारा एकसष्ट, सत सतरा वीस सतरा, झिरो साठ वीस अशा प्रकारचे स्टँडर्ड स्टँडर्ड कंपनीचे जे जे ज्या कंपनीचं तुम्हाला रिझल्ट चांगला येतो त्या कंपनीचे खतं तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये भरपूर असं प्लॅनिंग करून आणि शेड्यूल बनवून जर दोन दोन चार चार दिवसाच्या अंतराने व्यवस्थित सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी जर व्यवस्थित खतं वगैरे दिली तर चांगलं उत्पन्न व चांगलं प्लॉट होऊ शकतो. तरी पण आपला दुर्लक्षित प्लॉट आहे, पण तरी पण बऱ्यापैकी आपल्याला पैसे देऊन जाईल मार्केटच्या हिशोबाने आता तरी सध्या तरी बघू शकता तुम्ही.